बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. परतूर तालुक्यातील लोकप्रिय आमदार माननीय बबनरावजी लोणीकर आज आपल्यासोबत आहेत. मौजे खांडवी येथील सभामंडपाच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी माननीय आमदार यांचं आगमन या खांडवी गावामध्ये झालं होतं. भाऊ, तालुक्यामधील विविध विकास कामांचा झपाटा सध्या सुरू आहे. विधानसभा येऊ घातलेल्या आहेत, अगदी तोंडावर आलेले आहेत आणि तुम्ही जे काही काम केलं आहे या संदर्भातील आणखीन एक खांडवी गावामध्ये हा मानाचा तुरा या सभामंडपाच्या स्वरूपात रोवलेला आहे, काय सांगा?
मुळामध्ये खांडवी हे गाव पिण्याच्या पाण्यासाठी टंचाईचं गाव होतं आणि सगळ्यात मोठी मागणी किंवा अपेक्षा गावाची होती की आम्हाला वॉटर ग्रीडचं पाणी मिळावं. आपण वॉटर ग्रीडला हे गाव जोडलं आणि आता या गावाला फिल्टरचं पाणी प्यायला आहे, त्याच्यामुळं लोकांचं समाधान आहे. या गावात अकरा पांदन रस्ते केले आपण शेतात जाणारे. अकरा पांदन रस्त्याचे कामं झाल्यामुळं शेतातला माल आणायला किंवा शेतात खत न्यायला लोकांना सोयीचं झालेलं आहे. या गावात सिमेंट रोड असेल, या गावात मागच्या वर्षी आम्ही सभामंडप दिलेला आहे, दोन स्मशानभूमी दिलेल्या आहेत. इथलच्या दलित समाजाची मागणी आहे की आम्हाला एक सभागृह द्यायचं. तुम्ही आत्ता त्यांना सम शब्द दिला आहे की मी खोटा शब्द देत नाही आणि मी शब्द दिला तर तो पाळणारा कार्यकर्ता आहे. दोनशे गावात तीनशे सभामंडप बांधलेत. आत्ता इथं मारुती मंदिराच्या एका सभामंडपाचं दहा लाखाचा शुभारंभ झाला आहे. दलित वस्तीमध्ये आपण एक सभामंडप सुचवलं होतं, पण त्याच्यात थोडं प्रिंट मिस्टेक झाली आणि त्यांना पंधरा लाख रुपयाचं सभागृह द्यायचं आहे. म्हणजे या गावातल्या लोकांनी जी जी कामं सांगितली ती कामं झालेली आहेत. सिमेंट रोड आहे, पांदन रस्ते आहे, वॉटर ग्रीडचं पाणी आहे, दोन सभागृह आपण इथं मंजूर केलेले आहेत, पुन्हा एक सभागृह द्यायचं आहे आणि साडेपाचशे गरीब लोकांना घरं दिलेत. साडेपाचशे एकाच गावात. पूर्वीच्या काळात पाच दहा पाच दहा घरं यायची. या विधानसभा मतदारसंघामध्ये बारा हजार घरकुलं मंजूर केलेले आहेत. प्रत्येक गावाला घरकुल, कोणीही मंदिर बांधा तिथं माझं सभागृह आहे. कोणत्याही गावात शाळा खोल्या मागितल्या, घरकुल मागितले, ज्या ज्या विकासाच्या गोष्टी आहेत त्या आम्ही केल्या. तीनशे गावाला डांबरीकरणाचे रस्ते आहेत, एका एका गावाला पाच पाच सहा सहा कोटी आहेत. तुमचा हा रस्ता खूप खराब होता. साईबाबा मंदिरापासून खांडवी, इकडं सेलगाव, रंगोपण टाकळी, सेलगाव, अंगलगाव सोळा कोटीचा रस्ता आपण केला. म्हणजे या तालुक्यातले रस्ते, पाणी, वीज आणि घरकुल याला मोठं प्राधान्य दिलेलं आहे.
मानवाच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण करण्याच्या हेतूनं काम करणारे आमदार म्हणून लोकप्रिय असणारे आमदार बबनरावजी लोणीकर यांनी खांडवी गावामध्ये या ठिकाणी सभामंडपाचं उद्घाटन केलं. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती घोरबांड.